नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लोकसभेत महाविकास आघाडीकडून वोट जिहाद करण्यात आला, चंद्रशेखर बावनकुळेंचा मोठा आरोप. फलटण घटनेनंतर वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट, बेटी पडी पर बची नहीं म्हणत डॉक्टर संघटनांचे काम बंद आंदोलन. रुपाली चाकणकर व SP तुषार दोषींनी मयत डॉक्टर संपदाचे चारित्र्य हनन केले, सुषमा अंधारेंची टीका. आणि छगन भुजबळ यांच्यावर मुंबईतील एशियन हार्ट इन्स्टिट्यूट येथे यशस्वी हृदय शस्त्रक्रिया, प्रकृती स्थिर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात यश ढाका या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या खून प्रकरणाला 2 महिने उलटले तरीही अद्यापही यातील मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केलेली नसून सदरील आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी आज विविध पक्ष संघटनेच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश शिराळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला जेरबंद करण्यात यावे या मागणीसाठी हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी या खून प्रकरणाच्या तपासासाठी SIT नेमण्यात यावी, मुख्य आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी अशा मागण्या मोर्चेकऱ्यांनी केल्या.
आज यश ढाका या बीड शहरातील तरुणाची 2 महिन्यापूर्वी हत्या झाली, त्याच्यामध्ये असणारे दोन आरोपी अजूनही फरार आहेत आणि 2 महिन्यापासून पोलीस प्रशासनाने ती आम्हाला मदत करायला पाहिजे आणि सहकार्य.
तसेच जर पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक नाही केली तर मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळी डेमोक्रॅटिक पार्टीचे अजिंक्य चांदणे यांनी दिला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव न्यायालयात एका सुनावणी दरम्यान उलट तपासणी सुरू असताना तेथील एका वकिलावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेमुळे संपूर्ण विधी जगतात संतापाची लाट उसळली असून या घटनेचा निषेध महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलकडून करण्यात आला आहे. पाटोदा वकील संघानेही सोमवारी या घटनेचा लाल फीत बांधून तीव्र निषेध नोंदवला. यावेळी वकिलांच्या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन बिल तातडीने लागू करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी पाटोदा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट BR Lavul, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जब्बार पठाण, सचिव ॲडव्होकेट विलास पवार, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल मस्के, ज्येष्ठ विधितज्ञ advocate Ravindra Awate, advocate Mahesh Bedre, advocate Shweta Rakh, advocate Shailaja Garje यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. परळी तालुक्यातील पौळ पिंपरी येथे झोपेतच असलेल्या आई व मुलीस मारहाण करून चोरट्यांनी घरातील सोन्याचे मणी व इतर ऐवज लंपास केल्याची घटना दिनांक 2/11/2025 रोजी रात्रीच्या सुमारास घडली. संगीता एकनाथ कांबळे व त्यांची आई व बहीण हे घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करत त्यांच्या आईला, बहिणीला व स्वतः संगीता कांबळे यांना मारहाण करून घरातील सोन्याचे मणी व इतर साहित्य असा एकूण 4000 रुपयांचा ऐवज जबरीने चोरून नेला. या प्रकरणी संगीता कांबळे वय 50 वर्षे, राहणार आचार्य टाकळी, हल्ली मुक्काम पौळ पिंपरी यांच्या फिर्यादीवरून सिरसाळा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर PSI Anand Jadhav हे पुढील तपास करत आहेत.
पालवण ते लिंबागणेश तब्बल 13 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या रस्त्यावरील पुलातील नळकांड्या फुटून भगदाड पडू लागले आहेत. रात्री अपरात्री हे भगदाड ग्रामस्थांना जीवघेणे ठरू पाहत आहे. कंत्राटदार यांचे खडी आणि वाळूचे टिप्पर याच रस्त्यावरून जात येत असल्याने रस्ता खचलेल्या अवस्थेत गेल्या 2 ते 3 वर्षांपासून आहे. याविषयी विविध दैनिकात बातम्या प्रसिद्ध होऊन सुद्धा कंत्राटदार यांचे बंधू राजकीय नेते असल्याने त्यांना अधिकारी मॅनेज करता येतात, त्यामुळे त्यांचे याकडे दुर्लक्ष आहे. मात्र हे रस्त्याला पडलेले भगदाड राजकीय नेत्यांना येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मतदानालाही भगदाड पाडू शकतात याची जाणीव बहुतेक नाही, असा आरोप डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केला आहे.
पालवण ते लिंबागणेश हा तब्बल 24 किलोमीटरचा रस्ता आहे. तब्बल 2.75 कोटी रुपयांचा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची जर अवस्था पाहिली आपण तर सुरुवातीपासूनच हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. त्याचबरोबर जे कंत्राटदार जे आहेत त्या कंत्राटदारचे टिप्पर वाळूचे म्हणा खडीचे याच रस्त्यावरून जात असल्यामुळं ही नळी जी आहे सध्या ही नळी फुटली या ठिकाणी. गेल्या वर्षभरापासून ही नळी फुटलेली, याविषयी प्रसारमाध्यमांनी बातम्याही दिलेल्या आहेत, मात्र काही दुरुस्त करण्यात आलेली नाही आतापर्यंत. एकंदरीतच हा जो खड्डा आहे तो रात्री अपरात्री जीवघेणा ठरू शकतो. मात्र कंत्राटदाराला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना याचं कुठलंही सोयरसूतक आपल्याला दिसून येत नाही.
गाडी ना टिप्पर आलं.
हे पाठीमागे जे दिसतंय तुम्हाला ते टिप्पर त्यातच आहे आणि या टिप्परमुळं हे रस्ते खराब झाले.
बाजूला बाजूला तुम्ही.
गेवराई तालुक्यातील सिरसदेवी येथील शेतकरी बंडू पटाईत वय 35 वर्षे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. गेवराई तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतल्याने बँकेकडून घेतलेले कर्ज फेडायचे कसे व घर प्रपंच चालवायचा कसा हा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याने याच विवंचनेतून तरुण शेतकरी बंडू पटाईत यांनी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. पटाईत यांच्या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर सरकारने लवकरात लवकर संपूर्ण कर्जमुक्ती करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. आष्टी तालुक्यातील रुपूर येथील वयोवृद्ध द्रुपदाबाई भुंबे यांना मेंदूचा गंभीर आजार झाला होता. त्यांच्या उपचारासाठी प्रचंड खर्च आवश्यक असल्याने त्यांचे शेतकरी कुटुंब पूर्णतः हतबल झाले होते. अशा संकट काळात त्यांच्या कुटुंबियांनी ही माहिती आमदार सुरेश धस यांना दिल्यानंतर आमदार धस यांनी स्वतः वैयक्तिक पाठपुरावा करत मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे अर्ज सादर केला व देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 1 लाख रुपये एवढे अर्थसहाय्य मंजूर करून दिले. त्यामुळे द्रौपदाबाई यांना मोठा जीवनदायी आधार मिळाला असून ही रक्कम थेट द्रौपदाबाई या उपचार घेत असलेल्या अहिल्यानगर येथील मॅक्स क्युअर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या खात्यात थेट जमा करण्यात आली. या मदतीमुळे योग्य वेळी उपचार होऊन द्रौपदाबाईंचे प्राण वाचले असे त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. संभाजी ब्रिगेडच्या संघटनात्मक बांधणी अंतर्गत शिवश्री आकाश नखाते यांची केज तालुका अध्यक्षपदी तर गजानन अंबाड जिल्हा संघटक, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सचिन साखरे, तालुका उपाध्यक्ष अभिजित पवार यांची निवड करण्यात आली. नूतन तालुका अध्यक्ष शिवश्री आकाश नखाते यांनी संघटनेच्या माध्यमातून तरुणांना संघटित करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा प्रसार व सामाजिक परिवर्तनाचे कार्य जोमाने राबविण्याचा संकल्प केला. या प्रसंगी प्रदेश संघटक अतुल भैया गायकवाड, विभागीय उपाध्यक्ष विलास गुंठाळ, बीड जिल्हा अध्यक्ष शिवश्री राहुल भैया खोडसे, मराठा सेवा संघ केज तालुका अध्यक्ष जयदीप देशमुख, उपाध्यक्ष अश्विन नाना टोंपे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा राधाताई सपकाळ, ओमकार पतंगे, संदीप शितोळे, अजित धपाटे, नानासाहेब हंडीबाग, मनोज चौधरी, शेखर थोरात, राज तपसे, राहुल रुपदास, महादेव थोरात, संकेत चव्हाण आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.